ही गोष्ट आहे माझ्या पिढीच्या सुरुवातीची. ही गोष्ट आहे एकोणीसशे नव्वदची आणि आत्ताचीही. ही गोष्ट आहे संघर्षाची, वादाची आणि ही गोष्ट आहे लोकसंस्कृतीच्या नादाची. ही गोष्ट आहे खऱ्या प्रेमाची
त्या शिवशंभोसाठनं पार्वतीन यज्ञात उडी मारलेली, पण या शंभूची पार्वती अशी नाही.
आणि प्रेमातल्या धोक्याची. ही गोष्ट आहे श्रद्धेची, अंधश्रद्धेची. ही गोष्ट आहे प्रस्थापितांनी छळलेल्या प्रत्येकाची. ही गोष्ट आहे तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनातल्या शंभूची.
किती भीतोस आहे?
मित्र, झुटिंग हा माझा आणि माझ्या टीमचा पहिलाच चित्रपट तुमच्या समोर आणायला, तोही थिएटरमध्ये आम्ही सज्ज झालेलो आहोत.
शिकारला गेलतो, आता भाकरी आणा चाललोय.
बर बर, चल येतो मग.
बरं बरं, चालतंय.
तर तुमच्या प्रेमाची, शुभेच्छांची आणि आशीर्वादाची खूप गरज आहे.
अगं वय बघ त्याच, या वयात दार बंद करून असाच आवाज काढतात पोरं.
आत्ताची ही झलक या व्हिडिओमध्ये तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. भेटू लवकरच चित्रपटगृहात.